परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आरोपींवर तात्काळ कारवाई, आरोपींवर तात्काळ कारवाई, आरोपींवर तात्काळ कारवाई.
परभणीत झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची आणि संविधान प्रतिकृतीची विटंबना केल्यामुळं त्याच्या निषेधार्थ शेवगावमध्ये आंदोलन केलं गेलंय. वंचित बहुजन आघाडी आणि दलित संघटना या घटनेचा निषेध करत रस्त्यावर उतरल्यात. परभणीमध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीची विटंबना केल्याची घटना घडली असून याचे राज्यभर तीव्र पडसाद उमटतायत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि दलित संघटना रस्त्यावर उतरल्यात. त्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आता समाज एकवटलाय. शेवगाव येथे तहसीलदार प्रशांत सांगडे तर पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना या घटनेच्या निषेधार्थ कॉम्रेड संजय नांगरे आणि संजूभाऊ लहासे यांनी निवेदन दिलंय. तर बोधेगाव या ठिकाणी कडकडीत बंद पाळला गेलाय.
परभणी येथे जी संविधानाची विटंबना झालेली आहे त्याच्या निषेधार्थ बोधेगावकरांनी आज इथं बंद पुकारलेला आहे आणि आम्ही सगळ्या गावकरीच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त केला आहे आणि पोलीस प्रशासनाला कठोर कारवाई करण्यात यावी याचं निवेदन देण्यात आलेलं आहे.
सर्व जाती धर्मांना आपण बरोबर घेऊन चालतो. हा संविधान एक या कोणत्याही जाती धर्मा जाती धर्माचा नसून सर्व जाती धर्म पंथ ना मानणारा हा संविधान आहे.
जातीवादी प्रवृत्तीच्या हीन प्रवृत्ती असलेल्या समाजकंटकाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची वर चढून पुतळ्याची विटंबना केली. त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून या ठिकाणी देशामध्ये राज्यामध्ये एक जातीय दंगलीचं वातावरण निर्माण केलेलं आहे.
त्या समाजकंटकाला कलम चाळीस अन्वये देशद्रोहाचा गुन्हा शासनाने दाखल करावा अशी मी मागणी करतो व ह्या बंदला भारतीय जनता पार्टीतर्फे मी संपूर्ण पाठिंबा देतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे आणि जे संविधान आहे त्याची पण विटंबना झालेली आहे. तरी हे सर्वांचं एक दैवत आहे, याच्या सर्व ज्या भावना आहेत आम्ही पुढे शासनाकडे सुपूर्द करणार आहेत.
हे काळजीपूर्वक काम केलं जाईल.
अरुण झांबरे, संगीता ढवळे, शाहूराव खंडागळे, प्रकाश बापू भोसले, मयूर हुंडेकरी, सुगंध खंडागळे, भगवान मिसाळ, महेश घोरतळे, बाबा पठाण यांनी बोधेगावचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ससाने यांना निवेदन दिलंय. या घटनेत दोषी असणाऱ्यांना कडक शासन करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.